पिंपळनेरच्या गांधी चौकात शिवसेना उमेदवारांच्या प्रचारार्थ नारळ वाढविण्याचा कार्यक्रम संपन्न. पिंपळनेर नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्यानंतर विविध पक्षांकडून जोरदार प्रचाराला वेग आला आहे. शहरामध्ये दिग्गज नेते दाखल होऊन आपापल्या पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार करीत आहेत, तर आपल्या पक्षाचा उमेदवार निवडून देण्याची विनंती करीत आहेत. आज 26 नोव्हेंबर रोजी गांधी चौक पिंपळनेर येथे शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ नारळ वाढविण्याचा कार्यक्रम गणपती मंदिर येथून करण्यात आला, तर प्रभागात प्रचार फेरी काढून शक्ती प्रदर्शन करण्यात आले. यावेळी शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ललिताताई गायकवाड, प्रभाग क्रमांक 5 व प्रभाग क्रमांक 6 मधील उमेदवार सुनीता सतीश गांगुर्डे, देवेंद्र विश्वनाथ कोठावदे, पूजा भावसार, किरण कोठावदे यांसह शिवसैनिक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासोबतच शिवसेनेचे जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, विधानसभा प्रमुख संभाजी अहिरराव, PS Patil, advocate Dnyaneshwar Ekhande, Jaywant Bagad आदींसह मान्यवर व मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
Yeah.